NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार जिल्हा परिषदेचे जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात धरणे आंदोलन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोफत सेतू केंद्राचे उद्घाटन. म्हसावद येथे माझी लाडकी बहीण योजनेचा कॅम्प सुरू. shahada शहरातून साई पालखी शिर्डीकडे रवाना. नंदुरबार जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत लोककला पथकाच्या माध्यमातून जनजागृती. आता सविस्तर बातम्या. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन योजनेत होत असलेल्या भ्रष्टाचाराविरोधात आणि विविध अनियमितता प्रश्नांसाठी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात माजी आदिवासी विकास मंत्री KC Padvi, काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रतिभा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उदयसिंग पाडवी, काँग्रेसचे प्रभारी जिल्हाध्यक्ष दिलीप नाईक, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राम रघुवंशी, जयपाल सिंग रावल, अभिजित पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
आहात. याचं एकमेव कारण हे आहे की बाल शहीदांच्या भूमीला भ्रष्टाचाराचं जे कलंक लागलेलं आहे ते आज आपल्याला इथं बसून पुसायचं आहे. नंदुरबार जिल्ह्याची ओळख वेगळी आहे. आजपर्यंत आपण अनेक लोक पाहिलेत, अनेक आमदार खासदार पाहिलेत, पण कधी या जिल्ह्याला भ्रष्टाचाराचं मूळ स्थान असं म्हणून कधी ओळखलं गेलं नाही. आम्ही जेव्हा या धरणे आंदोलनाची मागणी केली, आमचा मुद्दाच एक होता की जल जीवन मिशन अंतर्गत होणाऱ्या कामांचा जो भ्रष्टाचार आहे त्याची चौकशी व्हायला पाहिजे. देखो, पानी पिलाने का काम है, ईमानदारी से अगर पानी नहीं पिलाया तो लोग कैसा पानी पिलाते ये भी एक महीना पहले देख लिया है. एक भी रस्त्यावरती काम चालू नव्हता तरी पूर्ण रस्त्याचे बिल 104 कोटीचे बिल काढून घेतले. 1104 कामांचे बिल 5.5 लाख रुपये प्रमाणे 31 मार्चला बिल वर्ग होऊन गेले. वास्तविक त्या रोडवरती काम झालं नाही.
आणि तरी जिल्हा परिषदेमध्ये याचं बिल निघालेलं आहे. शेवटी हायकोर्टाने प्रत्येक रस्त्याचं काम थांबवलं. जिल्हा परिषद प्रशासनाला सांगितलं की याच्या पुढे एकही बिल तुम्ही अदा करायचं नाही जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही. तो उजरा शासनाचं एवढं बघा प्रशासनाचं की हायकोर्टाने आदेश दिले कलेक्टर मॅडमांना की याची चौकशी केली पाहिजे. कलेक्टर मॅडमांनी जिल्हा परिषदेला बी कळवलं, समिती नेमली. समितीने आज 4 महिने होऊन गेले, अहवालच सादर करत नाहीये की काय नेमकं झालंय. ठेकेदारांनी कामं चालू केली आणि मग ठेकेदार त्या रस्त्यावरची कामं करत होते. आम्ही त्याचे बी जिओ टॅगिंगचे फोटो, व्हिडिओ सगळे काढून हायकोर्टामध्ये जमा केले की तुमच्या आदेशानंतर आता तिथं संबंधित ठेकेदार काम करतोय, तर हे कुठं ना कुठं तरी थांबलं पाहिजे.
रोष सुद्धा लोकांना कळत नाही की आपल्यावर रोष आहे, तरी सुद्धा अजून बी हवे तर द्या अजून पण. हो, आणि त्यांच्यावर झालेला हा रोष त्याच्यानंतर 12 महिने उलटले, 6 महिन्याची मुदतवाढ बी झाली, तरी पण आपल्यामध्ये कोणालाच पाणी मिळालं नाही. चला ठीक आहे, कामामध्ये त्रुटी असू शकते, काहीतरी अडचणी झाल्या असतील, पण त्याच्यामध्ये बी गोम अशी आहे की ही आपल्याला पाणी देण्याची स्कीम नव्हती. जरी केंद्राने ती त्याच्याकरता दिली असली तरी सुद्धा इथं ही स्कीम बनवली ठेकेदारांसाठी, आणि आपला ठेकेदार आणि आपण आणि आपलं घर कसं पोचलं जाईल याची पूर्ण एक नियोजन झालं. सिंडिकेट म्हणतात त्याला, एक टीम बनते सिंडिकेट म्हणजे, आणि टोळकं बनतं टोळकं, आणि त्या टोळक्यामध्ये सगळे असतात, प्रशासन असतात, ठेकेदार असतो, देणारा राजकारणी राहतो, हे सगळ्यांचे ठरतं मग. आणि ते ठरवून याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला कळणार नाही अशा पद्धतीनं त्याच्यातला पैसा काढला जातो.
काही दखल घेतली गेली नाही आणि त्यामुळे आज आम्ही आंदोलन काढलं सर्वपक्षीय. आणि जलजीवनचा एकदम महत्त्वाचा प्रश्न होता. जलजीवनचे जे प्रश्नामध्ये 1600 कोटी जे दिले गेले होते, त्याच्यामध्ये 2600 जे कामे होती त्याच्यामध्ये 159 कामे तेवढंच होण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे ऑलमोस्ट 25%, 25%च कामे होण्याच्या मार्गावर आहे. आणि त्याचबरोबर जे टेंडर निघाले असेल, जे ठेके निविदा निघाली होती त्याच्यामध्ये ठेकेदार ठरला होता, ते ठेकेदार ठरल्यानंतर अंदाजपत्रकमध्ये 15% का वाढ करण्यात आली हे प्रश्न विचारले. जे अभियंता होते बाविस्कर साहेब, त्यांना का काढण्यात आलं आणि ते काढल्यानंतर पण त्यांच्या नावाखाली का बिल देण्यात येत होते, हे असे प्रश्न आम्ही मांडले.
NDT news bureau, Nandurbar.
वडाळी, तोरखेडा, सारणखेडा, प्रकाशा येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकरिता मोफत सेतू केंद्राचे उद्घाटन झाले. या केंद्राचे उद्घाटन किरण तडवी यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. याप्रसंगी shahada कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंग रावल, विविध लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. महिलांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. किरण तडवी यांनी घोषणा केली की परिसरातील सर्व महिलांचे फॉर्म भरले जाईपर्यंत मोफत सेतू केंद्र सुरूच राहील. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत रायसिंग यांनी केले. NDT न्यूजसाठी चंद्रकांत रायसिंग, वडाळी. म्हसावद येथे माझी लाडकी बहीण योजनेचा कॅम्प ग्रुप ग्रामपंचायत आणि आमदार राजेश पाडवी यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आला. याचा उद्देश महिलांना अर्ज भरण्यास मदत करणे आहे. महिलांची गैरसोय टाळण्यासाठी तसेच आर्थिक पिळवणूक होऊ नये म्हणून हा कॅम्प मोफत ठेवण्यात आला आहे. अर्ज भरताना महिलांना कोणत्याही प्रकारचे मोबदला द्यावा लागणार नाही, अशी माहिती सेतू केंद्राचे चालक अर्जुन काळे यांनी दिली.
आपल्या shahada तळोदा मतदारसंघाचे आमदार माननीय राजेशजी पाडवी व ग्रामपंचायत म्हसावद यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या maharashtra शासनाची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यांचे अर्ज आमच्या केंद्रामार्फत मोफत भरले जाणार आहे. तरी तमाम महिला भगिनींना मी आवाहन करतो की ज्यांचे वय 21 ते 65 वयाच्या आत आहे, ज्या विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निराधार, अविवाहित या महिला आहेत, योजनेच्या क्रायटेरियाचे जे डॉक्युमेंट्स आहेत की प्रत्येकाने आधार कार्ड, जन्मदाखला किंवा LC, तेही नसेल तर मग मतदान कार्ड, रेशन कार्ड आणि बँकेचे पासबुक याची झेरॉक्स अर्जासोबत जमा करावी, ही नम्र विनंती.
ग्रामविकास अधिकारी PB Girase यांनीही महिलांना सहभागी होण्याचे आवाहन केले.
माननीय आमदार श्री राजेशजी पाडवी साहेब आणि ग्रामपंचायत म्हसावद यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अन्वये गावातील महिलांचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. जास्तीत जास्त महिला भगिनींचे त्याच्यामध्ये शासनाच्या योजनेनुसार दरमहा 1500 रुपये त्यांना अनुदान मिळणार आहे. तर त्या संबंधित जास्तीत जास्त फॉर्म जमा होतील आणि 100% गाव म्हसावद गाव कसं या योजनेमध्ये परिपूर्ण सहभागी होईल याच्यासाठी प्रयत्न करण्यात आले.
कॅम्पच्या उद्घाटनावेळी कलावती फाउंडेशनचे सदस्य सत्तार ठाकरे, ग्रामविकास अधिकारी PB Girase, sarpanch Yuvraj Thackeray, Satilal Shemde, Ashok Koli तसेच अर्ज भरण्यासाठी आलेल्या महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. NDT न्यूजसाठी अशोक भिल, म्हसावद.
shahada येथील ओम साई ग्रुपच्या वतीने दरवर्षी shahada ते शिर्डी पदयात्रेचे आयोजन केले जाते. गेल्या 12 वर्षांपासून या पदयात्रेचे आयोजन अखंडपणे सुरू आहे. यावर्षी जवळपास 325 साई भक्तांनी या यात्रेत सहभाग घेतला आहे. गुरुपौर्णिमेला साई पालखी शिर्डीला पोहोचेल. पदयात्रेची सुरुवात shahada येथील प्रकाशा रोडवरील साई मंदिरापासून झाली. आरती करून साई पालखी मिरवणूक चावडी चौकापर्यंत नेण्यात आली, जिथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी हजारो भक्तांच्या उपस्थितीत साई पालखी शिर्डीकडे रवाना झाली. NDT news bureau, Shahada. शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती वाड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यात लोककला पथकाच्या माध्यमातून जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानात लोककलाकारांच्या सहभागामुळे या योजनेची माहिती अधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचली आहे. लोककला पथकाच्या कलाकारांनी आपल्या सादरीकरणाद्वारे योजनेचे महत्त्व आणि लाभ लोकांना समजावून सांगितले. त्यांच्या या प्रयत्नामुळे ग्रामीण भागातील लोकांना योजनेबद्दल अधिक माहिती मिळाली आहे आणि सहभागी होण्यास प्रोत्साहन मिळाले आहे. NDT news bureau, Nandurbar.